आरक्षणाचा लढा यशस्वी झाल्याबद्दल आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते खंडोबा मंदिरामध्ये महाआरती करण्यात आली मराठा योद्धा मनोज जरंगे पाटील यांचं आरोग्य उत्तम राहावं त्यांच्या मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी बाळे येथील खंडेरायाच्या चरणी साखडं घालण्यात आलं होतं आरक्षणाचा लढा यशस्वी झाल्यानं बाळे येथील खंडोबा मंदिरात आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते आणि मराठा समाजातील ज्येष्ठ मंडळींच्या प्रमुख उपस्थितीत खंडेरायला अर्पण करत महाआरती करण्यात आली मराठा महासंघाचे प्रमुख कैलासवासी अण्णासाहेब पाटील ते मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील या चाळीस वर्षाच्या काळात अविरत मराठा आरक्षण आणि समाजासाठी लढणारे मराठा क्रांती मोर्चाचे ज्येष्ठ समन्वयक दास शेळके आणि सुनील लसाळे यांना आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते मानाची शाल आणि मानाचा श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी मराठा समाजाच्या चाळीस ते पन्नास वर्षापासून असणाऱ्या मागणीला न्याय दिल्याबद्दल त्यांचे आभार मानतो मराठा समाजासह या देशातील सर्व समाज हे त्यांच्या मागे राहिले त्यामुळे सर्वांना आनंद झालेला आहे हा न्याय देण्यात आलाय तो सरसकट मराठा समाजाला मिळावा अशी इच्छा भाजप आमदार विजयकुमार देशमुख यांनी व्यक्त केली क्रांती मोर्चाच्या वतीनं ज्यांनी गेल्या आठवड्याभराच्या पाठीमागं जेव्हा जरांगी पाठी लाजारी होते त्यानिमित्तानं व तसेच त्यांच्या जे मराठा आरक्षणासाठी आंदोलन चालू होतं त्या आंदोलनाला यश मिळावं व त्यांचं प्रकृती ठीक राहावं यासाठी आपल्या बाळाच्या खंडोपांना असं आकडं घातलं होतं आज त्या काल त्या आपल्या मागण्या सगळ्या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या सगळ्यांनी मिळून या मागण्या मान्य केल्या आणि त्यानिमित्तानं आता खंडोबाच्याच साखळ्या आज आरती करून साखर पूर्ण करण्याचा का कार्यक्रम आज मराठा क्रांती मोर्चाच्या सगळ्या कार्यकर्ते आपले दा दास शेळगे असू दे सुनील देसाळे असू दे या सगळ्यांनी म्हणून त्यांचे सगळे कार्यकर्त्यांनी म्हणून आज हा कार्यक्रम घेतलं निमित्तानं ते खरंच मी म मुख्यमंत्र्यांचा आभार मानतो की त्यांचा या गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून मराठा समाज हा आपल्या आरक्षणापासून वंचित होता त्यांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि या आज ज्या न्याय देण्याच्या कामामुळं आज या महाराष्ट्रातले राहिलं यावेळी मराठा क्रांती मोर्चा समन्वयक शेखर पंड निलेश शिंदे लता पुटाणे श्रीकांत गाडगे सुनील हुंबे फारुख शेख राजाभाऊ वालुरे बजरंग जाधव संजय घाडगे सुनील झांबरे विनय ढेपे सतीश कुदळे चक्रपाणी गज्जम आनंद कुलारकर कुबेर ताकमोगे यांच्यासह युवक वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते